लोकसभेसाठी महायुतीतल्या भाजपनं आपली पहिली यादी जाहीर केली. यानंतर आता महाविकास आघाडीचा घटक पक्ष असलेल्या उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची यादी समोर आली आहे. तोडीस तोड उमेदवारी देण्याची दक्षता शिवसेना उबाठा गटानं घेतल्याचं दिसतंय. उबाठा पक्षानं एकूण 16 जणांची उमेदवारी जवळपास निश्चित केल्याची माहिती वरिष्ठ सूत्रांनी दिली आहे. यामध्ये विनोद घोसाळकर, अरविंद सावंत ते थेट chandrakant khaire अशा अनेकांची नावं आहेत. काही नावं अपेक्षित असली तरी काही नावं मात्र आश्चर्यचकित करणारी आहेत. पाहुयात कुणाकुणाला तिकीट मिळालंय आणि कुणाच्या तिकिटाबद्दल अजूनही साशंकता कायम आहे. महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा पेच अद्यापही सुटलेला नाही, पण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या संभाव्य उमेदवारांची यादी समोर आली आहे. न्यूज 18 लोकमतला सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार ठाकरे गटानं मुंबईतल्या 4 मतदारसंघात यासह छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, नाशिक, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि अन्य काही मतदारसंघातल्या उमेदवारांची नावं निश्चित केली आहेत. मुंबईबद्दल सांगायचं तर दक्षिण मुंबईतून अरविंद सावंत, दक्षिण मध्य मुंबईतून अनिल देसाई यांचं नाव निश्चित मानलं जात आहे. ईशान्य मुंबईतून संजय दीना पाटील आणि उत्तर मुंबई मतदारसंघातून माजी आमदार विनोद घोसाळकर यांच्या नावाची चर्चा आहे. काही दिवसांपूर्वीच अभिषेक घोसाळकर यांची हत्या करण्यात आली होती. यानंतर आता त्यांचे वडील विनोद घोसाळकर यांचं नाव समोर आलंय. त्यामुळे घोसाळकर कुटुंबांना मिळणाऱ्या सहानुभूतीचा फायदा ठाकरे गटाला होण्याची चिन्ह आहेत. तिकडे भाजपकडून उत्तर मुंबईत पियुष गोयल यांना उमेदवारी आधीच जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे या ठिकाणी पियुष गोयल विरुद्ध विनोद घोसाळकर अशी थेट लढत पाहायला मिळू शकते. छत्रपती संभाजीनगरमध्ये मोठा फेरबदल उबाठा करेल असं वाटत होतं. इथून chandrakant khaire यांचंच नाव जाहीर करण्यात आलंय. महत्त्वाचं म्हणजे 2च दिवसांपूर्वी विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी loksabha निवडणूक लढवण्याची इच्छा बोलून दाखवली होती. पण संभाव्य उमेदवारांच्या यादीमध्ये छत्रपती संभाजीनगरमधून chandrakant khaire यांनाच उमेदवारी मिळणार हे आता निश्चित झालंय. पण मंडळी, एक गोष्ट इथे आवर्जून सांगितली पाहिजे. loksabha निवडणूक लढवण्याची इच्छा बोलून दाखवल्यानंतर अंबादास दानवे यांना शिंदे गटाकडून ऑफर असल्याची माहिती सुद्धा समोर आली. त्यामुळे दानवे आता काय निर्णय घेणार हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं आहे. इतर जागांच्याबद्दल सांगायचं झालं तर नरेंद्र खेडेकर यांना बुलढाणा loksabha मतदारसंघातून, संजय देशमुख यांना यवतमाळमधून, तर ओमराजे निंबाळकर यांना पुन्हा एकदा उस्मानाबाद म्हणजे धाराशिवमधून उमेदवारी जाहीर झाली आहे. बंडू जाधव यांना परभणीतून, तर भाऊसाहेब वाकचौरे ज्यांना नव्यानंच शिवसेनेत प्रवेश देण्यात आला त्यांना शिर्डीतून, विजय करंजकर यांना नाशिकमधून, राजन विचारे यांना पुन्हा एकदा ठाण्यातून, अनंत गीते यांना रायगड जिल्ह्यातून, नागेश आष्टीकर यांना हिंगोलीमधून, तर रत्नागिरी सिंधुदुर्गमधून विनायक राऊत आणि सांगलीमधून पैलवान चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर झाली आहे.
कल्याण डोंबिवली, मावळ, पालघर आणि जालना या 4 मतदारसंघांबद्दल मात्र अद्यापही निर्णय झालेला नाही. loksabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातलं राजकारण त्यात बंडाचे वारे वाहू लागले आहेत आणि त्यामुळे अंतिम यादी येईपर्यंत कोण कुठे कुठून आणि कसं लढणार अद्यापही सांगता येत नाही. पाहूयात, 2 दिवसात सगळी यादी जाहीर होईलच.